नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी सामान्य विज्ञान पाठ क्रमांक 15 पदार्थ आपल्या वापरातील या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. अप्रश्न, पदार्थांच्या पृष्ठभागावरील मळ काढून टाकण्यासाठी पाण्याला सहाय्य करणाऱ्या पदार्थास टिंबटिंब म्हणतात. अपमार्जक. आ प्रश्न, टिंबटिंब रोखण्यासाठी टूथपेस्टमध्ये फ्लोराईड वापरले जाते. दंतक्षय. ई प्रश्न, साबण हा टिंबटिंब व सोडियम हायड्रॉक्साईडचा क्षार आहे. तेलाम्ल. ई प्रश्न, अपमार्जके ही टिंबटिंब पाण्यातही वापरता येतात.
संश्लिष्ट
कठीण. बांधकामासाठी प्रामुख्याने टिंबटिंब सिमेंट वापरले जाते. उत्तर पोर्टलंड. 2 नंबर प्रश्न, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अप्रश्न, अपमार्जक वापरल्याने मळकट कपडे कसे स्वच्छ होतात? उत्तर, अपमार्जकाचे रेणू जास्त लांबीचे असतात व त्यांच्या दोन्ही टोकांचे गुणधर्म भिन्न असतात. अपमार्जकाचा रेणू त्याच्या एका टोकाशी पाण्याचा रेणू तर दुसऱ्या टोकाशी तेलाचा रेणू पकडून ठेवतो, त्यामुळे तेलाचे रेणू पाण्यात मिसळतात. अशा क्रियेने अपमार्जक वापरल्याने मळकट कपडे स्वच्छ होतात. आ प्रश्न, पाणी कठीण आहे का हे तुम्ही साबण चुऱ्याच्या सहाय्याने कसे तपासाल? उत्तर, कठीण पाण्यात साबणाला फेस येत नाही, कारण त्यात क्षार विरघळलेले असतात, त्यामुळे साबणाची प्रक्रिया होऊ शकत नाही. म्हणून साबण चुरा वापरून पाणी कठीण आहे का हे समजते. ई प्रश्न, टूथपेस्टचे महत्त्वाचे घटक कोणते व त्यांची कार्य काय? उत्तर, टूथपेस्टचे महत्त्वाचे घटक calcium carbonate, calcium hydrogen phosphate हे आहेत. टूथपेस्टमुळे दंतांवरील घाण साफ होते. हे घटक दातांना पॉलिश करण्याचे काम करतात. दंतक्षय खोकला जातो. दातांवरील आवरण बळकट होते. ई प्रश्न, सिमेंटमधील घटक कोणते? उत्तर, सिलिका म्हणजे वाळू, ॲल्युमिना, ॲल्युमिनियम ऑक्साईड, चुना, आयर्न ऑक्साईड व मॅग्नेशिया, मॅग्नेशियम ऑक्साईड हे सिमेंटमधील घटक आहेत. प्रश्न क्रमांक 2, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. ओ प्रश्न, कॉन्क्रीट बनवताना सिमेंट वापरले नाही तर काय होईल? उत्तर, जर कॉन्क्रीट बनवताना सिमेंट वापरले नाही तर इमारतीची स्लॅब भक्कम होणार नाही, स्लॅबमधून पाण्याची गळती होईल, इमारत कोसळून जाईल. ओ प्रश्न, तुम्ही वापरत असलेल्या अपमार्जकांची यादी करा. उत्तर, आम्ही वापरत असलेली अपमार्जके रिन, निरमा, सर्फ एक्सल, साबण, डिटर्जंट, लिक्विड सोप, रिठा, शिकेकाई, कपडे धुण्याचा सोडा, शॅम्पू इत्यादी.
ए प्रश्न, उंची वस्त्रांसाठी वापरली जाणारी अपमार्जके कशी असावीत? उत्तर, रिठा आणि शिकेकाई सारखी निसर्गनिर्मित अपमार्जक उंची वस्त्रांसाठी वापरावीत, कारण या अपमार्जकांची रेशमी व लोकरी धाग्यांवर आणि कपड्यांवर परिणाम होत नाही.
अनिष्ट
ए प्रश्न, पृष्ठ सक्रियता म्हणजे काय? विविध अपमार्जकांच्या पृष्ठ सक्रियतेला कारणीभूत ठरणाऱ्या 3 रसायनांची नावे लिहा. उत्तर, पृष्ठभागावर सहजरित्या पसरणाऱ्या गुणधर्माला पृष्ठ सक्रियता म्हणतात. अपमार्जके पृष्ठ सक्रिय असल्यामुळे त्यांना फेस येतो. पेट्रोलियम, मेद, सल्फर ट्रायऑक्साइड, अल्कोहोल अशा पदार्थांमुळे विविध अपमार्जकांत पृष्ठ सक्रियता येते. 3 नंबर प्रश्न, आमच्यातील सारखेपणा व फरक काय आहे? अ. नैसर्गिक अपमार्जके व मानवनिर्मित अपमार्जके. उत्तर, सारखेपणा आहे, दोन्ही स्वच्छतेसाठी वापरतात. त्यांतील फरक आहे, नैसर्गिक अपमार्जके हे निसर्गात आढळणारे पदार्थ असतात. मानवनिर्मित अपमार्जके हे मानवाने बनवलेले पदार्थ असतात. या अपमार्जकांमध्ये हा नैसर्गिक रासायनिक पदार्थ असतो.
सॅपोनिन
या अपमार्जकांमध्ये सुगंधी द्रव्ये, रंगद्रव्ये, जंतुनाशके, अल्कोहोल, फेननाशक, कोरडेपणा टाळणारे पदार्थ, रेती इत्यादी पूरक घटक असतात. नैसर्गिक अपमार्जकांचा कपड्यांवर अनिष्ट परिणाम होत नाही. विविध रसायनांमुळे मानवनिर्मित अपमार्जकांच्या कपड्यांवर अनिष्ट परिणाम होऊ शकतो. यांनी जलाशयाचे प्रदूषण होत नाही. उदाहरणार्थ रिठा आणि शिकेकाई. यांनी जलाशयाचे प्रदूषण होते. उदाहरणार्थ निरनिराळी संश्लिष्ट अपमार्जके. आ प्रश्न, साबण व संश्लिष्ट अपमार्जके सारखेपणा, दोन्ही स्वच्छतेसाठी वापरतात आणि त्यांतील फरक आहे बघा. साबण वापरताना सोडियम हायड्रॉक्साईड किंवा पोटॅशियम हायड्रॉक्साईड, खोबरेल तेल, मीठ इत्यादी घटक वापरले जातात. संश्लिष्ट अपमार्जके बनवताना स्निग्ध पदार्थ किंवा केरोसिन वापरले जाते. कठीण पाण्यात साबणाला फेस येत नाही. कठीण पाण्यातही संश्लिष्ट अपमार्जकांना फेस येऊ शकतो. कपड्याच्या स्वच्छतेसाठी साबणाचा परिणाम खूप प्रभावशाली नसतो. कपड्याच्या स्वच्छतेसाठी अपमार्जकांचा परिणाम खूप प्रभावशाली असतो. साबणाचा त्वचेवर वाईट परिणाम होत नाही. संक्षिप्त अपमार्जकांचा त्वचेवर वाईट परिणाम होतो.
ई प्रश्न, अंगाचा साबण व कपडे धुण्याचा साबण. उत्तर, सारखेपणा आहे. दोन्ही तेलाम्ले असतात व दोन्ही स्वच्छतेसाठी वापरतात. त्यांतील फरक आहे, अंगाचा साबण वैयक्तिक स्वच्छतेसाठी वापरला जातो, कपडे धुण्याचा साबण कपड्यांच्या स्वच्छतेसाठी वापरला जातो. हा साबण मृदू असतो, हा साबण कठीण असतो. हा तेलाम्लाचा पोटॅशियम क्षार असतो, हा तेलाम्लांचा सोडियम क्षार असतो. ई प्रश्न, आधुनिक सिमेंट व प्राचीन सिमेंट. सारखेपणा आहे, दोन्ही बांधकामासाठी वापरतात आणि वेगळेपणा आहे. आधुनिक सिमेंट हे सिलिका, वाळू, ॲल्युमिना, ॲल्युमिनियम ऑक्साईड, चुना, आयर्न ऑक्साईड व मॅग्नेशियम ऑक्साईड यांच्यापासून तयार करतात. भिजवलेल्या चुन्यात ज्वालामुखीची राख घालून प्राचीन काळात जलीय सिमेंट बनवतात. तुलनेने कमी टिकाऊ असते, तुलनेने जास्त टिकाऊ असते. प्रश्न क्रमांक 4, कारणे लिहा. अप्रश्न, कठीण पाण्यात साबणाचा उपयोग होत नाही. उत्तर, कठीण पाण्यात निरनिराळे क्षार असतात, त्यामुळे साबणाचा फेस न होता साका तयार होतो. या साक्यामुळे अपमार्जन करण्याचा साबणाचा गुणधर्म नष्ट होतो, म्हणून कठीण पाण्यात साबणाचा उपयोग होत नाही. हा प्रश्न, तेल पाण्यात मिसळत नाही, परंतु पुरेसा अपमार्जक वापरला की तेल व पाणी एकजीव होते. उत्तर, दोन्ही टोकांचे गुणधर्म भिन्न असणाऱ्या अपमार्जकांचे रेणू जास्त लांबीचे असतात. हे रेणू त्यांच्या एका टोकाशी पाण्याचा रेणू आणि दुसऱ्या टोकाशी तेलाचा रेणू पकडून ठेवतात, त्यामुळे तेलाचे रेणू पाण्यात मिसळतात. एरवी तेल आणि पाणी मिसळत नाहीत, परंतु अपमार्जक वापरला की ते अशा रीतीने एकजीव होतात. प्रश्न, संश्लिष्ट अपमार्जके ही साबणापेक्षा सरस आहेत. उत्तर, संश्लिष्ट अपमार्जके कठीण पाण्यात वापरता येतात. या अपमार्जकांची निर्मिती गरजेनुसार वेगवेगळ्या पद्धतीने करतात.
वापराच्या
यांच्यामुळे सुगंधी द्रव्ये, रंगद्रव्ये, जंतुनाशके, अल्कोहोल, फेननाशक, कोरडेपणा टाकणारे पदार्थ, रेती इत्यादी पूरक घटक मिसळले जातात. त्यामुळे संश्लिष्ट अपमार्जकांना उपयुक्त गुणधर्म मिळतात आणि ती साबणापेक्षा सरस ठरतात. प्रश्न, बऱ्याच वेळा कपडे धुताना कपड्यांवर रंगीत डाग निर्माण होतात. उत्तर, साबणातील अशुद्धी कधीकधी कपड्यांवर उतरू शकते. हळदीसारखे डाग कपड्यांवर पडले असतील तर ते साबणाच्या रासायनिक क्रियेने लाल होतात.
उ प्रश्न, दात स्वच्छ करण्यासाठी तंबाखूची मशेरी वापरू नये. उत्तर, तंबाखू हा आरोग्याला हानिकारक पदार्थ आहे. त्याच्या वापरण्याने अनेक प्रकारचे कॅन्सर होऊ शकतात. मशेरीत तंबाखू असल्यास या तंबाखूचा परिणाम दात आणि हिरड्या यांच्यावर होतो, म्हणून दात स्वच्छ करण्यासाठी तंबाखूची मशेरी वापरू नये. Thanks for watching video. इयत्ता सातवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.